दिनांक एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी लडाख इथं हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील दहा शूर शिपायांच्या तुकडीवर चिनी लष्कराच्या सैन्याने पूर्वतयारीनिशी हल्ला केला. त्या धूर त्या दहा शूरवीरांनी शत्रूची निकराची लढत देऊन देशातील आपले दे देशासाठी आपले देह धारातीर्थी ठेवले. तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाच्या वतीनं पोलीस स्मृतिदिन म्हणून पाळला जातो. पोलीस स्मृती दिनाच्या दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट या एका वर्षाच्या कालावधीत ज्या पोलीस अधिकारी व अंमलदारांनी आपलं कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलं त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत देशातील सर्व राज्यातून एकूण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह दार धारातीर्थी ठेवला आहे. त्या सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. सदर परे परेडचं नेतृत्व श्री बाळूतात्या आलदर, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय सांगली यांनी केलं. सदर परेडमध्ये तीस पोलीस अंमलदारांचं सशस्त्र पथक सहभागी झालं होतं. सदर पथकानं परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली. त्यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गणवेशावर पोलीस ध्वजदिना ध्वजदिवसाचं स्टिकर लावलं होतं. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक सं संदीप घुगे हे उपस्थित होते. तसेच प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग संजय मोरे, पोलीस उप उपाधीक्षक मुख्यालय हे उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ हजर होता. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळी यांनी केलं. सदर कार्यक्रमामध्ये शहीदांच्या नावानं वाचन दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत कर्तव्य बजावत असताना विविध राज्यातील निमलष्करी दलामधील ज्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना असीम ध्येयनिष्ठेने आपले कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली, त्या वंदनीय वीरश्रेष्ठांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आपण इथे जमलो आहोत. त्या वीर जवानांची नावं आता वाचण्यात येतील. त्यांच्या पवित्र स्मृतींना मी आपणा सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. जय हिंद.